कॉमर्स बी कडनं आम्ही. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत असा माझ्या नवीन एका व्हिडिओ. तर आज व्हिडिओ बनवचा असा आपल्या कॉलेजच बनवचा डे चालू आहेत ना. तर आज असा फूड फेस्टिवल आणि रसिकेच तो दिवस असा आज. तर त्याच्याबद्दल थंयसर जाऊन ताकरचा फूड फेस्टिवल म्हणजे फूड म्हणजे तो प्रत्येक वर्गाचा स्टॉल असतो, त्याप्रमाणे दुकानं अशी घालूची लोक कॉलेजात. तर तुमका दाखवते. तर आम्ही गाडीत जातो, मी आणि मित्र प्रथमेश. तर चला तर जाऊन भेटूया तिकडे. चलो गाईज. गाईज, पोहोचलो आम्ही आपल्या कॉलेजच्या इकडे. समोरच कॉलेज असा. तर जातो आता कॉलेजमध्ये, तुमका दाखवूया, बघू कसा शूट करू गावता की नाही. चलो चलते.
तर मित्रांनो, इल्या इल्याच स्टार्टिंगला रसिकेच चालू होती. ही बघा रसिकेच. बघूया खयची टीम जिंकतात, त्या साईडची की ह्या साईडची. बघू खयची टीम जिंकतात ती. बघित राहा तुम्ही. तर मित्रांनो, माका ही माहीत नाही खयच्या वर्गाची रस्सीखेच चालू असा. आणि 11वी 12वी, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स आणि त्याच्यातले ABCD असे खूप वर्ग असत. त्याप्रमाणे खयच्या वर्गाची चालू आहे ती माहीत नाही. असे सगळ्या वर्गांची रस्सीखेच असा. बघू खयची टीम जिंकतात ती. आता ही कितवी मॅच आहे ती पण माका चालू माहीत नाही, मी लेट इलय कारण. तर बघूया तर खयच्या साईडची टीम जिंकता, त्या साईडची की ह्या साईडची, बघू. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या साईडची टीम जिंकलेली असा.
गाईज, कॉलेज एंट्री केलेली आहे मगाशीच आणि मगाशी रसिकेच दाखवला, आता तुमका फूड दाखवत आहे. चलो गाईज.
तर मित्रांनो, तुम्ही स्टेजवरनं व्ह्यू घ्या, किती मुलं असत आपल्या कॉलेजची. RPD तुमका समजतली. बघा, पूर्ण स्टॉल घातलेले असत, प्रत्येक वर्गाचे असत. तर चला तर वेगवेगळे पदार्थ ट्राय करूया आपण, काय काय कोणाकडे कसा काय असत. चला बघू.
कॉकटेल घेतो बाई. कोण भागायचा? आमचा स्पॉन्सर निखिल करमरकर, तीन स्पॉन्सर भागायचा. तर गाईज, हे कॉमर्स कडनं कॉकटेल.
कॉमर्स बी 11वी. कॉमर्स बी कडनं आम्ही काय घेतलं आम्ही का आणि कस्टर्ड खाला आम्ही. कॉमर्स बी 11वी.
तर 11वी कॉमर्स बी कडनं आम्ही फ्रूट कस्टर्ड घेतलेला असा. बघा मस्तपैकी दिसता, खाऊन घेऊया चला तर. तर आमची सुरुवात गोड पदार्थांनी झालेली असा. आता तिखट काहीतरी खाऊचा सोदतो.
तर मित्रांनो, आम्ही चायनीज भेल घेतलेली असा 12वी कला म्हणजे आर्ट्सवाल्यांकडनं. हे बघा.
तर त्यांच्याकडे अजून पण पदार्थ असा, कुरकुरे, चाट मसाला काहीतरी असो. पहिली ती भेल दिसता ती संपवून टाकूया चला.
तर गाईज, आता आम्ही आमच्या वर्गाकडे जातो, तुमका दाखवून असतलोय तो आमचा वर्ग दाखवूया तुमका. तो बॅनर बंद केला, संपला.
तर ह्यो बघा आमच्या 12वी कॉमर्स बीचो स्टॉल असा.
संपला सगळं. काय होतं आमच्याकडे? हा चायनीज भेल संपला. ओके.
गाईज, आपण आता लास्ट मेन्यू मध्ये आलो आहे.
सगळ्यांचं आवडतं मेन्यू म्हणजे बिर्याणी खाऊ गेलोय. बघा चिकन बिर्याणी.
सॉरी, कॉमर्स सी कडनं आम्ही चिकन बिर्याणी घेतली या यांच्याकडनं.
मेन्यू आमचा आज.
याच्यानंतर आम्ही घरा घातलो. तर ओमी काय? होय, तर त्यांच्यानी बिर्याणी केली. युट्यूबला बघावं लागतो मला.
Mandar Chavan म्हणून ID असा युट्यूब वरती.
घे हे घेर.
हे आमका दोन दोन चमचे देऊ सांग.
तर गाईज, आमचे मॅडम भेटले इंग्लिशचे. आमका हे इंग्लिश सब्जेक्ट शिकवतात कॉमर्ससाठी. मस्त शिकवतात मॅडम आमचे. आणि हे मॅडम कसे मॅथ्सला, सायन्समध्ये का? सायन्सला शिकवतात मॅडम आमचे. ओके गाईज, झाला शूट करून सगळा आपल्या वर्ग, आपला वर्ग असा.
हेलो गाइस, चलो हम चलते हैं, कल मिलेंगे.
नमस्कार मंडळी.
आता आपण उद्या भेटू.
चला तर झाला.
आम्ही लेट पण इल्लो आणि लवकर पण जातो. तुम्ही जितक्या दाखवले त्याच्यात तुम्ही समाधान मानून घ्या. चला तर.
Few moments later.
तर मित्रांनो, आता मी घराकडे येईल आहे आणि आपल्या कॉलेजमधले आज तुमका मी फूड फेस्टिवल दाखवलं असतलं. वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल होते आमच्या कॉलेजमध्ये, जसे बिर्याणी, फालुदा, कॉकटेल बिकटेल अशा वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल होते. चायनीज भेल, अजून खूप काय होते मी तुमका दाखवूक नाही, कारण आम्ही ज्यांच्या ज्यांच्याकडे गेलो खालो त्यांची त्यांची फक्त वर्ग खयचो बस इतकीच माहिती दिलेली असा. आणि जर ते ब्लॉग बघत असतील तर त्यांच्यानी लाईक कमेंट सबस्क्राईब करू विसरू नका, नक्कीच करा आणि अजून लोकांकडे शेअर करा. आणि आज आपल्या कॉलेजमध्ये रस्सीखेच आणि फूड फेस्टिवल दोन कार्यक्रम होते. ते दोन्ही कार्यक्रम मस्तपैकी झाले. आणि जर तुमका व्हिडिओ आवडलो असाल तर लाईक कमेंट सबस्क्राईब करूक विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांकडे शेअर करा आणि आपला भाग मोठं करा. लवकरात लवकर कंप्लीट करूया 1K. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.